परिवर्तन न्यूजच्या बातमीनंतर पालिका प्रशासनाचा केविलवाणा प्रयत्न फसला. कॉलेज रोड चिखलात रुतून बसला. तळोदा शहरातील कॉलेज रस्त्याची एक बाजू नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे बंद असल्याची बातमी परिवर्तन 24 न्यूजवर प्रसारित झाल्यानंतर पालिका प्रशासन कामाला लागले. परंतु कॉलेज रोडची बंद बाजू सुरू करण्याचा केविलवाणा प्रयत्न असफल झाला. रस्त्यावरील चिखल माती हटवण्यासाठी जेसीबी लावण्यात आले, मनुष्यबळ देखील लावण्यात आले, परंतु ठेकेदाराच्या निव्वळ नफेखोरीचा फटका या रस्त्याला बसत आहे. रस्त्याच्या बाजूला पाईप गटर बांधण्यात आली आहे. चिखल, माती, गाळ, कचऱ्यामुळे पाईप गटर आधीच तुंबली असल्याने रस्त्यावरील पाणी निचरा होण्यास मार्ग नाही. जेसीबी लावून शर्थीचे प्रयत्न केले गेले. शेवटी रस्त्यावरील काही प्रमाणात गाळ देखील काढण्यात आला, पण काम फत्ते होणार नसल्याचे लक्षात आल्यावर मिशन अर्धवट सोडावे लागले. ठेकेदार बिल काढून मोकळे झाले. त्याचा नाहक त्रास सामान्य जनतेला सोसावा लागत आहे. चांगल्या मोठ्या गटारीत पाईप टाकून अंदाजपत्रक फुगवण्यात आले. तत्कालीन अधिकाऱ्यांचे कार्यक्षेत्र बदलले. सध्या कार्यरत असणारे डोक्याला ताण घ्यायला तयार नाहीत. सध्या तरी कॉलेज रोड मोकळा श्वास घेऊ शकणार नसल्याने रस्त्यावर ये जा करणाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.